रामकृष्ण हरी. नमस्कार. vanasptici Olakh या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. आपला vanasptici Olakh या यूट्यूब चॅनलवरून तुम्हाला जंगलामधील वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय, वनस्पतींची तांत्रिक माहिती अशी अनेक अनेक माहिती तुम्हाला इथं देण्याचा मी प्रयत्न करत आहे. कधी घरगुती उपाय, घरगुती नुकसे, तोडगे, काही तांत्रिक क्रिया, म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्हाला जे पाहिजे ते मी देण्याचा प्रयत्न करत आहे. ज्यावेळेस आपल्याकडली माहिती संपते त्यावेळेस मी कुठल्या तरी वैद्याकडे जाऊन वैद्याची माहिती सांगतो. काही डॉक्टरांचे फॉर्म्युले, वैद्यांचे फॉर्म्युले सगळे आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहण्यास मिळत राहतात. तर आज मी तुम्हाला असा एक काही उपाय सांगत आहे की हा उपाय जर आपण केला तर आपण कुठल्याही रोगाने जरी ग्रासलेले असला तरी तुम्ही रोगमुक्त होणार. आणि ज्यांना काही रोग नाही त्यांनी जरी पाहिला आणि हा उपाय केला तर ते जीवनामध्ये रोगमुक्त होतील, मरेपर्यंत त्यांना कुठलाही आजार, कुठलाही रोग होणार नाही. असे काही उपाय मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे, म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. आणि ही माहिती एकदम महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या ह्या भारत देशामध्ये, भारत देश हा ऋषीमुनींचा, साधू संतांचा आणि वीरपुरुषांचा देश आहे. या देशामध्ये आयुर्वेदाचा शोध लागलेला आणि इथंच असे काही वनस्पती आहेत का, एक एक वनस्पतीने माणूस जिवंत करण्याची कला आहे, एक एक उपाय आहे त्याच्या. पाण्याने जरी, पाणी प्रयोग जरी तुम्ही केला तरी, मागं आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे बघा, तुम्ही पाण्याचा उपाय जरी केला तरी तुम्हाला कुठलाही आजार, कुठलाही रोग होत नाही. पाण्यामध्ये एवढी ताकद आहे, एका एका वस्तूमध्ये खूप मोठी ताकद आहे. परंतु आपण तसं राहत नाही, वागत नाही. आपण सकाळी लवकर उठत नाही, योगासनं करत नाही, प्राणायाम करत नाही, चालत नाही, काही पथ्य पाणी पाळत नाही, वेळेमध्ये जेवण नाही, वेळेमध्ये झोप नाही, नाही का. यामुळे माणसाला आज अनेक रोगांनी ग्रासलेले आहेत, अनेक रोग होत आहेत. ती प्रगती होत आहे पण आयुष्य कमी होत आहे. तुमची प्रगती झालेली आहे पण माणसाचं आयुष्य खूप कमी झालेले आहे. तर कुठलाही तुम्हाला रोग होऊ नये याच्यावरती मी तुम्हाला एक उपाय देणार, कुठलाही रोग होऊ नये याच्यावरती मी तुम्हाला 2 उपाय देणार आहे आणि कॅन्सरवरती मी तुम्हाला 3 उपाय देणार आहे. की मला आज मी कॅन्सर मुक्त होणारे 3 उपाय सांगणार आहे. किती? 3 उपाय कॅन्सर मुक्तीवरती सांगणार आहे. आणि एक उपाय तुम्हाला मी असा सांगणार आहे की हा उपाय केल्याच्या नंतर तुम्हाला कुठलाही रोग होणार नाही किंवा कुठलाही आजार होणार नाही किंवा कुठलाही रोग असेल, कुठलाही आजार असेल तर तो तुमचा 100% आजार पूर्णपणे बरा होऊन जाईल, असा काही उपाय आहे. ह्या उपायासाठी तुम्हाला 1 रुपयाही खर्च करायची गरज नाही. फक्त हे औषधं तुम्ही शोधायचे आहेत आणि तुम्ही स्वतः करायचे आहेत. याच्यावरती संशयास्पद तुम्हाला जर काही वाटत असेल तर तुम्ही अनेक वैद्य किंवा डॉक्टरांचा सल्ला घेऊन वैद्य किंवा डॉक्टरच्या सल्ल्याने सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकतात. तर बघा, एकदम जबरदस्त असे मी 3 उपाय सांगतोय कॅन्सर मुक्तीवरती. बघा, कॅन्सर मुक्तीवरचा पहिला उपाय.
आपल्याला गावरान गाईचं गोमूत्र, गावरान गाईचं गोमूत्र घ्यायचं आहे. तुम्हाला गावरान गाई ही कळले पाहिजे, कारण जर्सी गाईचं घेऊ नका. जर्सी गाईच्या गोमूत्राने तुमचा कॅन्सर बरा होणार नाही, किंवा देसी गाई असेल, देशी गाईच्या गोमूत्राने तुमचा कॅन्सर बरा होणार नाही. तर गावरान गावठी गाई, तर गावरान गावठी काही गाय कशी असते काही लोकांना माहित नाही. तर डोंगरात जंगलात चरणारी गाय असते. बघा तुम्हाला इथे मी तिचे फोटो दाखवत आहे. तर ही आहे गावरान गाई. तर ह्या गावरान गाईचं गोमूत्र तुम्हाला 100 ml, किती 50 ml, 100 ml गोमूत्र रोज सकाळी प्यायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या प्यायचं आहे. आणि ते गोमूत्र पिल्याच्या नंतर तुम्ही 1 महिना, 2 महिने, 2 महिन्यापर्यंत हा उपाय करू शकता. 3 महिन्या जरी उपाय केला तर तुमचा पूर्णपणे कॅन्सर नुसता गोमूत्राने बरा होतोय. बघा, गावरान गाईच्या गोमूत्राने नुसता कॅन्सर पूर्णपणे तुम्ही कॅन्सर मुक्त होणार. मग गाय ही कशी आहे बघा, एक एक घटक या निसर्गामधील, एक एक घटक या पृथ्वीमधील इतका प्रभावशाली आहे की आपण तो आपल्या ऋषी मुनींनी, साधू संतांनी सांगितल्याप्रमाणे त्याचा जर उपयोग केला तर 100% आपल्याला रिझल्ट त्याचा येईल आणि 100% रिझल्ट येऊन आपण त्या रोगापासून, त्या आजारापासून मुक्त होऊ. परंतु आपण करत नाही. आपण काय करतो, नुसते व्हिडिओ बघतो आणि करायच्या नावानं शून्य, कॉल करतो, कसं करायचं काय करायचं. आपण व्हिडिओमध्ये इतकी सविस्तर माहिती लोकांसाठी देऊनही जर लोकांना समजत नसेल तर ते लोकांनी हा उपाय करू नका. ते डॉक्टर किंवा वैद्याकडे जाऊनच उपाय करा. हो, कारण उपाय करण्यासाठी सुद्धा अभ्यास असावा लागतं, ज्ञान असावं लागतं. तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, हे रागाबाळाचे काम नोही. हो, जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेले. म्हणून काय करायचंय, ज्याला माहित आहे तेच असे उपाय करा. तर काय करा, गावरान गाईच्या गोमूत्राने कॅन्सर मुक्त होईल. अजून त्यामध्ये तुम्हाला रानभेंडी जर भेटली, बघा काय रानभेंडी जर भेटली, आपला एक व्हिडिओ आहे कॅन्सर होते रानभेंडीचा, त्याच्यामध्ये तुम्हाला ती वनस्पती दाखवलेली आहे. रानभेंडीचं मूळ गोमूत्रामध्ये घासायचं, उगाळायचं आहे. गोमूत्रामध्ये घासून 100 ml गोमूत्रामध्ये रानभेंडीचं मूळ घासून उगाळून जर घेतलं तुम्ही 3 महिन्यापर्यंत तर तुमचा रक्तामधील ब्लड कॅन्सर पूर्णपणे बरा होऊन जाईल, 100% बरा होईल. बघा, नुसत्या गोमूत्राने कॅन्सर पूर्णपणे बरा होतो. आता काही लोक म्हणतात महाराज आम्ही गोमूत्र वगैरे घेत नाही, गोमूत्र आम्ही घेणार नाही, तर त्यांच्यासाठी सांगतो बघा, तुम्हाला शेळी, गावरान गावठी जंगलामध्ये चरणारी शेळी पाहिजे. शेळी पाहिजे तर त्या शेळीचं काय करायचंय, ताजं दही घ्यायचं आहे. त्या शेळीचं एक कपभर ताजं दही घ्या, त्याच्यामध्ये 5-7 तुळशीची पाने टाका. तुळस कोणती पाहिजे तर आपली कृष्णवर्णीय काळी तुळस पाहिजे. जी काळी तुळस असते कृष्णवर्णीय, तुळशीची 4-5 पानं टाका. आपली मिऱ्यांची 2-3 मिऱ्याची पावडर टाका, जी मसाल्यामध्ये काळी मिरी असते त्या मिऱ्याची पावडर, तुळशीची पानं, शेळीचा दही पूर्णपणे रईन हलवून घुसळून मिक्स करून चांगलं त्याचं ज्यूस बनवा आणि ते रोज सकाळी उपवासी पोटी तुम्हाला 3 महिने घ्यायचं आहे. असं गावरान शेळीचं दही जरी घेतलं तरी त्या दह्याने तुमचा कॅन्सर मुक्त होणार, पूर्णपणे कॅन्सर तुमचा बरा होणार. कॅन्सरवरचा हा झाला दुसरा उपाय. कॅन्सरवरचा मी तुम्हाला सांगतोय तिसरा उपाय बघा. तर कॅन्सरवरती तिसरा उपाय असा आहे, गाईचं दही पाहिजे, गाय पाहिजे गावरान. तुम्हाला मगाही फोटो दाखवले, आताही फोटो दाखवले. ह्या गायींचं दही सकाळी ताजं दही घ्यायचं आहे. दही घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तुळशीची पानं, काळी मिरी टाकून घुसळून चांगलं हलवून ताक वगैरे करायचं त्याचं, आणि ते ताक सकाळी एक ग्लासभर प्यायचं. 3 महिने प्या, 3 महिन्यामध्ये तुम्हाला कुठलाही कॅन्सर होणार नाही किंवा कुठलाही म्हणजे पूर्णपणे कॅन्सर मुक्त होणार तुम्ही, कॅन्सर होणार नाही. म्हणजे तुम्हाला बघा कॅन्सरवरचे 3 उपाय मी इथं सांगितलेले आहेत. तुम्ही एकतर गावरान गाईच्या गोमूत्र घेऊ शकता, गोमूत्रामध्ये रानभेंडीचं मूळ घेऊ शकता, दही घेऊ शकता, दह्यामध्ये तुळशीची पानं काळी मिरी टाकून घुसळून ताक करून पिऊ शकता. गाईचं नाही मिळालं तर शेळीचंच घ्या आणि शेळीच्या दह्यामध्ये तुम्ही काळी मिरीनं तुळशीचा पाला टाकून घेऊ शकता. याने तुम्ही पूर्णपणे कॅन्सर मुक्त होऊन जाणार, कॅन्सर तुमचा पूर्णपणे बरा होईल. बघा हा एक तुम्हाला उपाय सांगितलेला आहे. याच्याही पेक्षा एक प्रभावशाली असा उपाय सांगतो की हा उपाय तुम्ही जर कराल तर ह्या उपायानं तुमचा एड्स असेल, कॅन्सर असेल, पॅरालिसिस असेल, अटॅक असेल, बीपी असेल, शुगर असेल किंवा कुठलाही मोठा आजार असेल किंवा छोटा आजार असेल, सर्व आजारापासून मुक्ती मिळणारा हा एक मी तुम्हाला उपाय देत आहे. याने सर्व आजार मुक्त होऊन जाणार किंवा निरोगी माणसाने जर घेतलं तर त्याला मरेपर्यंत कुठलाही आजार होणार नाही. निरोगी माणसाने हा उपाय जर केला तर त्याला मरेपर्यंत कुठलाही आजार होणार नाही, असा हा उपाय मी तुम्हाला देत आहे. त्यासाठी तुम्हाला पाहिजे शम्मी, शिदाचं म्हणजे आपट्याचं बांधोळं, आपट्यातलं एक बांधा आहे, आपट्याचं बांधोळं, आंब्याचं बांधोळं, शिदाचं म्हणजे शिदाचं बांधोळं, आपट्याचं बांधोळं, बोरीचं बांधोळं, बघा बोरीचं बांधोळं, डाळिंबाचं बांधोळं, बांधा, अशा ह्या वनस्पतींचा बांध पाहिजे. त्यामध्ये एक रुईचा बांधा घ्या. बघा ह्या 4 वनस्पती रुईचा घ्या किंवा कुठल्याही वनस्पतीचा मिळाला तरी चालेल, परंतु डाळिंब, आंबा, बोर आणि सीद हे 4 बांधोळे फिक्स पाहिजे. एक 5 वनस्पतींचा बांधा घ्या किंवा तुम्हाला जर जास्त भेटले तर तुम्ही तेवढ्या वनस्पतींचे बांधे घेऊ शकता, फक्त वनस्पती विषारी नको. अशा वनस्पतींचे बांधे घ्यायचे, ते त्याच्या वल्ल्या काड्या कुटायच्या आहेत खलबत्त्यामध्ये कुटून, आणि तांब्याचा भांड घ्यायचे. काय करायचे? तांब्याचं भांड घ्यायचंय, तांब्याच्या भांड्यामध्ये ते टाकायचंय.
पाणी टाकायचे, 4-5 लिटर पाणी टाकायचे, त्याला उकळी घेऊन द्यायची. उकळून उकळून त्याचा काढा करायचे, तो शांत झाल्यानंतर गाळून बाटल्या भरून ठेवायचा आहे आणि रोज सकाळी तुम्हाला अर्धा ग्लास किंवा 1 ग्लास हा काढा प्यायचा आहे. हा उपाय तुम्ही 1 महिन्यापर्यंत करताय तर तुमचा कुठलाही आजार पूर्णपणे बरा होऊन जाईल किंवा तुम्हाला कोणताही आजार होणार नाही. वर्षातून 1 महिना हा उपाय करा, करून बघा. हा उपाय करून बघितल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट 100% येईल. तर बघा काय करायचे, 5 झाडांचे तुम्हाला बांधे सांगितले किंवा अनेक झाडांचे बांधे तुम्ही तांब्याच्या भांड्यामध्ये उकळून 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 घ्यायचे आहे ते, आणि ते पाणी गाळून रात उकळून झाल्यानंतर तसंच ठेवायचं रात्री, आणि सकाळी वरचं पाणी गाळून घ्यायचं. गाळून घेऊन बाटल्या भरून ठेवू शकता आणि ते पाणी तुम्ही 1 महिन्यापर्यंत पिऊ शकता. तुमचा कुठलाही रोग बरा होईल किंवा कुठला येणारा रोग तुम्हाला येणार नाही. हा झाला तुम्हाला सर्व रोग मुक्तीसाठीचा एक उपाय. आणि सर्व रोग मुक्तीसाठीचा हा दुसरा उपाय, किंवा कॅन्सर असेल, एड्स असेल, पॅरालिसिस असेल किंवा अनेक आजार असतील तर ते बरे करण्यासाठी एकदम साधा सोपा उपाय आहे. ह्या माझ्या माता भगिनी सुद्धा करू शकतात, कारण माता भगिनींनी आपलं घराचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून हा उपाय माझ्या माता भगिनींनी करावा, म्हणून त्यासाठी मी त्यांना हा उपाय देत आहे. आपल्या घरामध्ये सोनं असतंच, काय सोनं हे असतंच, कोणाच्या हातात अंगठी असते किंवा महिला मातांच्या गळ्यामध्ये, माझ्या भगिनीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र तर असते. तर असं बघा, सोन्याचं तुमच्याकडे जेवढं सोनं आहे, संध्याकाळच्या रात्रीच्या वेळेस काय करायचंय, संध्याकाळच्या वेळेस तांब्याचं एक पात्र ठेवायचंय. तांब्याच्या पात्रामध्ये तुम्ही पाणी ठेवायचे, तुम्हाला जितकं पेवल म्हणजे हिसाबाने, घरातल्या सदस्याच्या हिसाबाने पाणी ठेवायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुमच्याकडे जेवढं सोनं असेल तेवढं सोनं टाकायचंय. सोनं टाकायचंय, पाण्याला उकळी देऊन घ्यायचे. उकळी दिल्यानंतर ते पाणी रात्री तसंच झाकून ठेवायचे. रात्री झाकून ठेवल्याच्या नंतर सकाळी उठायचे, ते पाणी गाळून घ्यायचे, तुमचं सोनं परत काढून घ्यायचे. असं सुवर्णयुक्त केलेलं पाणी तुम्ही 1 महिनाभर प्यायचे किंवा तुम्ही जास्त दिवस सुद्धा घेऊ शकता, कुठलाही साईड इफेक्ट नाही. असं सुवर्ण तांब्यामध्ये सोनं उकळवून पाणी, तांब्यामध्ये पाणी टाकून सोनं उकळवून ते पाणी गाळून रोज सकाळी, दुपारी, संध्याकाळी असं 3 वेळेस जर तुम्ही पाणी पिलात तर तुम्हाला मरेपर्यंत कुठलाही आजार, कुठलाही रोग होणार नाही, असेल तो पूर्णपणे बरा होऊन जाईल. इतका जबरदस्त हा उपाय आहे बघा. आणि हा उपाय तुम्हाला मी जनहित जनकल्याणासाठी सांगितलेला आहे. तर हे उपाय तुम्ही करून बघा, खूप लोकांना याचा रिझल्ट आलेला आहे. आम्ही हे उपाय केलेले आहेत, सांगितलेले आहेत, काही लोकांना याचा रिझल्ट आलेला आहे. तर बघा तुम्ही पण करून बघा. तुम्ही सुद्धा ग्रासलेले त्रासलेले असाल तर दवाखान्यामध्ये पैसे घालून घालून दमलेले असाल, वैद्यांकडे, डॉक्टरांकडे, हाकीम, भगत, देवलुशी यांच्याकडे फिरून दमलेले असाल तर काही असे उपयोग करा. आणि असे उपयोग आपण घेऊन येतच राहतोय आपल्या चॅनलवर. तर बघा एकदम साधा सोपा उपाय, सर्व रोग मुक्तीसाठी 2 उपाय सांगितले. कुठल्याही झाडाचे बांधे तांब्याच्या भांड्यात उकळून गाळून ते पाणी ठेवा किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, तांब्याच्या भांड्यामध्ये सुवर्ण उकळून घ्यायचं आहे, संध्याकाळी झाकून ठेवायचं आहे, सकाळी गाळून ते पाणी प्यायचं आहे. बघा, किंवा गोमूत्राचं तांब्याच्या भांड्यामध्ये एकतर सोनं उकळावू शकता किंवा गोमूत्र टाकून गोमूत्राचा अर्क काढू शकता. गोमूत्राचा अर्क सुद्धा कॅन्सरसाठीच उत्तम आहे. काय करायचं, गोमूत्र टाकून त्याचा अर्क म्हणजे त्याच्या वाफेपासून जे पाणी निघेल ते पाणी तुम्ही काढू शकता. ते कितीही दिवस टिकतं आणि ते पाणी सुद्धा तुम्ही कॅन्सर मुक्तीसाठी वापरू शकता. तर असे हे उपाय मी आपल्याला आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपलं मन चांगलं राहावं, आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपण निरोगी राहावं, आपल्याला कुठलाही आजार कधी येऊ नये, आहे तोपर्यंत सुखात आनंदात समाधानात राहावं असे मी पांडुरंग परमेश्वराजवळ प्रार्थना करून थांबतो. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.